मंचावर उपस्थित वडगिरीजी गायकवाड, आमच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष केंद्रेताई, तेलंगताई, मंचावर उपस्थित सर्वच पदाधिकारी डांगेजी आणि समोर उपस्थित असणाऱ्या बंधू आणि भगिनींनो, उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आज आलेलो आहोत. आज चार तारीख आहे, सात तारखेला आपल्याला मतदान करावायचं आहे. फक्त तीन दिवस म्हणजे दोन, आज चार गेली आणि दोन दिवसानंतर म्हणजे सात तारखेला आपल्याला मतदान करावं लागणार आहे. तेव्हा अतिशय विचारपूर्वक आपल्याला या निवडणुकीमध्ये मतदान करण्याची गरज आहे. कारण ही निवडणूक जिल्हा ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही निवडणूक पंचायत समितीची निवडणूक नाही, ही निवडणूक विधानसभेची नाही, जिल्हा परिषदेची नाही, तर देशाचं भवितव्य ठरवणाऱ्या लोकसभेची निवडणूक आहे. ज्या ठिकाणाहून या देशाच्या सीमा कशा सुरक्षित राहतील, या देशाचा कारभार कसा चालेल, यासाठी म्हणून खंबीर नेतृत्व आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचंय. मागच्या दहा वर्षापूर्वी या देशामध्ये परिवर्तन झालं. भारतीय जनता पार्टीला आणि माननीय नरेंद्रजी मोदींना देशातील जनतेने भरभरून आशीर्वाद दिला आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्या ठिकाणी शपथ घेतली. आठवा तो त्या दिवशी पहिला दिवस ज्या वेळेला नरेंद्रजी मोदी हे लोकसभेमध्ये प्रवेश करत होते, त्या लोकसभेला लोकसभेमध्ये मध्ये जात असताना चौकटीवर पाया पडणारा जर कोणता पंतप्रधान असेल तर ते फक्त नरेंद्रजी मोदी आहे. मी असं म्हणालो तर ते चुकीचे ठरणार नाही. त्या ठिकाणी दर्शन घेऊन ज्या ठिकाणी आपल्याला काम करायचंय त्याची दर्शन घेऊन त्यांनी कामाला सुरुवात केली. अतिशय योजनाबद्ध पद्धतीने माननीय नरेंद्रजी मोदी यांनी या ठिकाणी काम केलं. जगामध्ये देशाची मान आणि शान उंचावण्याचं काम कोणी केलं तर ते फक्त नरेंद्रजी मोदी यांनी केलं. ज्या अमेरिकेने नरेंद्रजी मोदी यांना विजा नाकारला होता त्याच अमेरिकेला व्हाईट हाऊस मध्ये बोलून त्यांच्या म्हणजे आपली जशी लोकसभा आहे तशी व्हाईट हाऊस मध्ये बोलून नरेंद्रजी मोदी यांना भाषण देण्याची विनंती करावी लागली. परवा झालेली आपल्या मुंबईमध्ये जी आपल्या देशामध्ये जी जी ट्वेंटी परिषद झाली, सगळ्या देशाचे पंतप्रधान असतील, अध्यक्ष असतील, ही सगळी मंडळी दिल्लीमध्ये जी ट्वेंटी परिषदेला आणण्याचं काम फक्त नरेंद्रजी मोदी हे होते म्हणून शक्य झालं. मी अधिक वेळ बोलणार नाही, कारण बोलणारी नेते मंडळी हे खूप आहेत. फक्त एक दोन कामाचा उल्लेख नरेंद्र मोदीजींच्या मी या ठिकाणी करणार आहे. आपण मागच्या वर्षी पाहिलं, युक्रेन आणि रशियाचं युद्ध सुरू झालं. या युद्धामध्ये दोन्हीकडून लढाई सुरू झाली. यांचे विमान त्यांच्यावर बॉम्बगोळे टाकत होते, त्यांचे विमान यांच्यावर टाकत होते. आणि नरेंद्र मोदीजी आणि यांच्या लक्षात आलं की युक्रेनमध्ये शिकण्यासाठी जी आमची मुलं गेलेली आहेत, युक्रेनमध्ये काम करण्यासाठी आमचे जे तरुण युवक गेलेले आहेत, त्यांना त्या ठिकाणाहून बाहेर काढलं पाहिजे. आणि त्यांनी लागलीच रशियाच्या पंतप्रधानाला फोन केला.
आणि त्यांना सांगितलं की आमचे विद्यार्थी युवक त्या ठिकाणी अडकलेले आहेत युक्रेनमध्ये, तुम्ही युद्ध थांबवा. तसाच फोन त्यांनी युक्रेनच्या पंतप्रधानाला देखील केला. आणि काय कमाल आहे, कधी असं होतंय का लागलेलं भांडण कधी सुटतंय का? गावात एखादं भांडण लागलं तर सुटत नाही. ही तर देशा देशातलं युद्ध होतं, पण या दोन्ही देशांनी एक दिवसासाठी युद्ध थांबवलं आणि आमचे युवक सुखरूपपणे भारतामध्ये पाठवलं. ही किमया फक्त नरेंद्रजी मोदी यांनी या ठिकाणी केली. फक्त भारताचेच विद्यार्थी युवक आले का? त्यांनी एक आट आट टाकली होती रशियाने की फक्त तुमचे युवक येत असताना जे हातात तिरंगा झेंडा घेऊन त्यांना यावं यावं लागेल आणि तिरंगा झेंडा दिसल्यानंतर आमचा कोणताही सैनिक त्यांच्यावर गोळीबार करणार नाही. तेव्हा युवक सगळे निघाले आणि त्यांच्यासोबतच असणारा आपल्या शेजारचं पाकिस्तान, त्याचेही विद्यार्थी तिथं होते, त्याचेही नागरिक त्या ठिकाणी कामाला होते. पाकिस्तानच्या लोकांनी देखील भारताचा तिरंगा त्या ठिकाणी घेऊन त्यांना बाहेर निघावं लागलं. आज जगात जग सगळं नरेंद्रजी मोदी यांच्याकडे मोठ्या आशेनं बघताय की एक माणूस, एक ऋषितुल्य नेतृत्व या जगा देशाला लाभलेला आहे आणि त्याला जपण्याची जबाबदारी आता आपली आहे. दहा वर्षात विकास काय केला? विकासाच्या मुद्द्यावर आज बाजूचाच आपला नॅशनल हायवे असेल, कधी स्वप्नात तरी आपल्याला वाटलं होतं का आपल्याकडे रस्ते होतील, आपल्याकडे आता आमदार साहेबांनी आणलेल्या टिटवेरचे कामं होतील, अशा विविध विकासाच्या योजना आज सामान्य नागरिकांना डोळ्यासमोर ठेवून माननीय नरेंद्रजी मोदी यांनी या ठिकाणी केलेला आहे. बंधूंनो, मी आपल्याला या ठिकाणी सांगेन की जो चोवीस तास काम करणारा माणूस, चोवीस तासातले अठरा तास काम करणारा पंतप्रधान, दहा वर्षामध्ये एकही दिवस ज्या माणसानं सुट्टी घेतली नाही, ज्याला घर नाही, दार नाही, भाऊ घर दार नाही, लेकरं बाळ नाही, तुम्ही त्यांचं आईचं अंत्यविधीचा क्षण पाहिला असेल, कारण आपण सगळी टीव्ही पाहणारी, मोबाईल पाहणारी मंडळी आहोत. ज्या वेळेला आई त्यांच्या गेल्या त्यावेळेला त्यांनी सांगितलं की कुणीही देशातल्या नेत्यांनी त्या अंत्यविधीमध्ये यायचं नाही. आणि त्यांच्या एक साधेपणानं जो वैकुंठरात असतो त्यावर एका सामान्य आपण ज्या पद्धतीने आपल्या आई वडिलांची अंत्यविधी करतो त्या पद्धतीने करण्याचं काम नरेंद्रजी मोदी यांनी केलं. आणि खरंच एक चहा विकणारा माणूस या देशामध्ये पंतप्रधान होतो आणि जे विकासाचं काम करतो, त्यामुळे या निवडणुकीमध्ये अतिशय जबाबदारीने आपल्याला मतदान करावं लागणार आहे. निवडणूक लोकसभेची आहे, पण अहमदपूर विधानसभेमध्ये असणारे माजी आमदार बाबा माजी आमदार विनायकराव पाटील काय भाषण करताय तो? अहो, निवडणूक लोकसभेची आहे, लोकसभेवर बोला. आम्ही जो आमची जाहीरनामा प्रसिद्ध केलाय त्याच्यावर बोला. आम्ही केलेल्या विकास कामं तुम्हाला आवडत नसतील तर त्याच्यावर बोला. पण विनायकराव पाटील आता भलताच बोलत सुटलेत. काय म्हणतायत विनायकराव? सर्जिकल स्ट्राईक झाला नाही. मी आपल्याला विचारतो, सर्जिकल स्ट्राईक झाला का नाही?
झालं का नाही सर्जिकल स्ट्राईक? हे सगळं आपण डोळ्यांनी पाहिलेलं आहे बंधूंनो. ज्या पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक भारताने केलं, रात्रीच्या दहा वाजता ही कारवाई अकरा वाजता सुरू झाली आणि पहाटेच्या वेळेला आमचे बहात्तर सैनिक त्या अतिरेक्यांना संपवून त्यांच्या ठिकाणी संपवून परत यशस्वी आले. आणि त्यानंतर जगाला माहीत झालं की भारताने एअर स्ट्राईक केली. आणि विनायकराव महाशय सांगतायत की कुठे एअर स्ट्राईक झाली, डुप्लिकेट फोटो तुम्ही दाखवल्या. अरे विनायकराव, तुमची उंची किती, त्या नरेंद्र मोदीची उंची किती आणि तुम्ही काय बोलताय? दुसरं ते म्हणतायत राम मंदिर, राम मंदिरात फक्त राम नरेंद्र मोदीला दाखवलं, रामाला दाखवलं नाही. अरे काय तर वाटू द्या. ज्या वेळेला झोपडीतून प्रभू राम त्या महा त्या मंदिरामध्ये विराजमान झाले, तो क्षण आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. देशाने दिवाळी साजरी केली आणि पाचशे वर्षाचा प्रश्न जर कुणी सोडवला असेल तर ते प्रभू श्रीरामाचं मंदिर नरेंद्रजी मोदी यांनी या देशामध्ये स्थापन केलं आणि आम्हा सर्वांना ताटमानाने उंचवण्याचं काम केलं. बंधूंनो, तेव्हा विनायकरावांना मी सांगतो, तुम्ही अभ्यास करा. साहेब दुपारपासूनच भाषण चालू आहे, दुपारी बी चालू आहे, संध्याकाळी बी चालू आहे. तुम्हाला काय बोलायला कळणार गेले. सहा महिन्याने विधानसभा आहे ना, तेव्हा बघू आपण काय ते. तुम्ही फक्त जे बोलायचे ते सांभाळून बोला. आणि मी यावेळी अधिक बोलणार नाही बंधूंनो. मी आपल्याला सांगेन की या निवडणुकीमध्ये अतिशय विचारपूर्वक आपल्याला मतदान करावं लागणार आहे. कारण या ठिकाणी असणारे आपले उमेदवार खासदार सुधाकररावजी शृंगारे यांना आपण पाच वर्षापूर्वी लोकसभेमध्ये पाठवलं. अतिशय चांगलं काम करणारा तो रेल्वे लाईन पीट लाईन रेल्वेचा पीट लाईनचा प्रश्न असेल त्याने अतिशय शिताफीनं त्या ठिकाणी सोडवला. आपली लातूरवरती नांदेड रेल्वे असेल त्या ठिकाणी त्याचं पुन्हा एकदा सर्वे करण्याचं करण्यासाठी नियोजन त्यांनी या ठिकाणी केलं. तेव्हा बंधूंनो, या ठिकाणी असणारं महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार, नरेंद्र मोदीचं सरकार अतिशय चांगलं काम करणार आहे. तेव्हा येणाऱ्या सात तारखेला आपण कमळा पुढील बटन दाबून माननीय सुधाकररावजी शृंगारे यांना प्रचंड मताने विजयी करावं. आणि मी या जिल्ह्यातली परिस्थिती, आपल्या मतदारसंघातली परिस्थिती पाहतोय. लोक फक्त बोलत नाहीत, त्यांनी ठरवलंय, माता भगिनींनी ठरवलंय. एक टीव्हीचा सर्वे आलेला फक्त सांगतो, इंडिया टुडेने या देशाचा सर्वे केला, साठ टक्के महिला नरेंद्र मोदी यांना त्यांनी पसंती या ठिकाणी दिलेली आहे. तेव्हा माता भगिनींनो, आपल्याला विनंती करणार आहे की सात तारखेला आपण तर मतदान करणारच आहात. या ठिकाणी उपस्थित असणारा प्रत्येक बांधव या ठिकाणी मतदान करणार आहे.
मग सत्पात्र कसं ओळखायचं? डॉक्टर आंबेडकरांनी या देशाला घटना समर्पित केली आणि त्या घटनेला हे अभिप्रेत होतं की लोकशाहीच्या माध्यमातून येणारं प्रत्येक सरकार हे कल्याणकारी सरकार असलं पाहिजे, लोकांचं कल्याण करणारं सरकार असलं पाहिजे. कल्याण झालं का हा जर प्रश्न आपण आपल्या मनाला विचारला गेल्या पंचावन्न वर्ष चौदाच्या आधीचा, तर आपलं मन सांग.